उबाठा गट धारावी पुनर्विकास प्रकल्पाविरोधात मुंबईत धडक मोर्चा काढतोय. खरं तर उबाठा गटानं शरम मोर्चा काढायला हवा, कारण मुंबईकरांच्या भल्याच्या विकास कामात ठाकरेंना अडथळा आणायला कोणतीही लाज शरम वाटत नाही. धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं तत्कालीन फडणवीस सरकारचं टेंडर हे ठाकरे सरकारनं रद्द केलं होतं. ठाकरे सरकारनं घालून दिलेल्या अटी शर्तींनीच आताचं टेंडर पूर्ण प्रक्रिया पार पाडून विकासकाला मिळालंय. वेळोवेळी उद्धव ठाकरेंनी दुटप्पी आणि ढोंगी भूमिका घेऊन मुंबई आणि Maharashtra चं नुकसान होईल याचीच खबरदारी घेतली आहे. ठाकरेंना धारावीकर झोपडपट्टीतच खितपत ठेवायचा आहे. ठाकरेंनी आरे कारशेडला अडथळा आणून मेट्रोला उशीर केला. ठाकरेंनी कोस्टल रोडबाबत कोळी बांधवांच्या मागण्या मान्य न करता प्रकल्प रखडवून ठेवला. ठाकरेंनी मुंबईत सिमेंटच्या रस्त्यांना विरोध करून मुंबईकर खड्ड्यातच कसा जाईल याची काळजी घेतली. ठाकरेंनी बुलेट ट्रेन प्रकल्पाला विरोध केला. ठाकरे आता विरार ते बोरिवलीमध्ये टाकल्या जाणाऱ्या पाचव्या आणि सहाव्या रेल्वे मार्गिकेला विरोध करतायत. ठाकरेंनी कितीही मुंबईकरांच्या हक्कासाठी आम्ही लढतोय असा कांगावा केला तरी खरी बाब ही आहे की ठाकरेंच्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर आणि टीडीआर लॉबीचं यामध्ये नुकसान होत आहे. त्यामुळे त्यांना एन केन प्रकारे विकास कामं अडवून ठेवायची आहेत. धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या विकासकाबाबत ठाकरेंना इतकीच शंका आहे तर त्यांनी त्यांचे मार्गदर्शक शरद पवारांचा सल्ला घ्यावा. ठाकरेंनी कितीही अडथळे आणले तरी मुंबईकरांचं आयुष्य सुखकर करण्यासाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे.